से वो वो या से देला देला? दोन हजार सोळाच्या निवडणुकीच्या अगोदर पासून आम्ही भाजपमध्ये काम करतोय एक निष्ठ म्हणून आणि मी एकमेव नगरसेविका म्हणून भाजपचं संगमनेर शहरामध्ये काम, संगम काम करत आहे परंतु आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आम्हाला डावलण्यात आलं खरं तर आम्ही उमेदवारी मागितली होती ती याच्यातून वार्डामधून उमेदवारी मागितली परंतु आम्हाला त्यातून डावलण्यात आल्यामुळे आम्ही अपक्ष म्हणून याच्यातून अर्ज भरलाय आहे नगराध्यक्षपदासाठी आणि त्यामुळे मग आमची भूमिका म्हणजे असं सांगायचं की ही जी लढत आहे किंवा हे जे आत्ताचे आमदार आहेत यांनी वार्डामध्ये जे उमेदवार निवडून न येण्यासारखे किंवा अशा उमेदवारांना तिकीट वाटप केले की ज्यांनी काही निधी दिला मग त्या बदल्यात त्यांना तिकीट देणे किंवा निवडून येणार नाही असं समजा की भाजपचं म्हणजे इतक्या दिवस आम्ही भाजपची शान राखली मी एकमेव निवडून आलेली नगरसेविका आहे तर शान राखली ते फार थोडक्यात खच्चीकरण करून टाकलंय आणि भाजप संपण्याच्या विचारांनी त्यांनी इथे असं काम केलेलं आहे अजिबात नाही सुकाणू समिती त्यांनी म्हणजे त्या समितीमध्ये तर अमोल खताळ गणपुले अध्यक्ष आमचे शहर अध्यक्ष पाहिले तास नाही असे नेमले गेलेले दहा जण होते परंतु कोणाला असं याच्यात विश्वासात घेऊन काम झाले असं अजिबात वाटत नाही ना, ना, म्हणताय वा, दिली गेली आहे लोकांना आता तर ते पैसे घेऊन गेले असं तुमचा निधी वाटप निधी जो वाटप असतो ना निधी मागितला गे गेला निधी निधी मागितला गेला म्हणजे म्हणजे इलेक्शन म्हणजे याचा अर्थ पैसे घेतले गेले आणि उमेदवारी दिली गेली सर्वच उमेदवारांकडून नाही पण बऱ्याचशा उमेदवार देण्यात आले ज्यांना काँग्रेस घेतला गेला की स्वयं निधी स्वतःच्या खर्चासाठी निधी आणि तुम्ही ज्या प्रभागात निवडणूक लढवताय त्या प्रभाग खर्च म्हणून पक्ष निधी जो असतो किंवा उमेदवार हो तो त्यांच्याकडून काही उमेदवारांकडून घेण्यात आलेला आहे असा आमचा आरोप आहे आणि सुखान समितीत असा निर्णय झालेला होता कारण जे सुखानू समितीचे सदस्य त्यांनी उमेदवारी करायची नाही पण उमेदवारी देण्यात आणि आमचं तिकीट कापून सुखनु समितीचा सदस्य उमेदवार उमेद इतके वर्ष झाले तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करता या संदर्भात तुम्ही वरिष्ठांकडे काही तक्रार केली आहे का भाजपच्या आम्ही प्रदेशाध्यक्ष रवींद्र दादा जवानां फोन फोन बोललो जवान साहेबांशी त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला डिटेल मेसेज मध्ये करायला सांगितला तर तो मेसेज पण मी केला त्यांना आणि ते म्हणे मी चर्चा करतो नामदार साहेबांशी आता त्यांनी नामदार साहेबांशी काय चर्चा केली त्याचा अजून डिटेल मला कळलं नाही नंतर नंतर परत काही कॉन्टॅक्ट झाला नाही आता निघन तुमची भूमिकाची मी अपक्ष म्हणून या निवडणूक तर काय तुम्ही मुद्दे घेत आता समोरदार आम्ही आमचा मुद्दा पहिल्यापासून विकास हातक होत आम्ही विकास सोडून दुसरा काहीच मुद्दा नाही आम्ही जनतेचं काम करतो जनतेला सेवा देतो मतदारांना सेवा देतो मतदारांच्या संपर्कात राहतो आता आम्हाला प्रभागाची उमेदवारी असती तर आमचा एक हजार एक टक्के विजय निश्चित होता निश्चित होता पण आम्ही दुसऱ्यांदा विजय झालो असतो तर काही लोकांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला असता आणि तो टाळण्यासाठी त्यांनी आमची उमेदवारी खचीकरण करण्यात आले म्हणजे प्रभागाची उमेदवारी नाकारल्यामुळे तुम्ही थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरला हो। तो तो प्रकार काय नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला फॉर्म भरला तुम्ही पक्षाने सांगितलं होतं नाही पक्षाने सांगितलं नव्हता आमच्यावर अन्याय झाला आणि अन्याय झाल्यामुळे आम्ही आमच्या सहकार्यांनी मिळून सर्वांनी मिळून आम्ही तो, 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 तो निर्णय घेतला आता तुम्ही भाजप इतके वर्षी काम केलंय किती भाजपातले पदाधिकारी असतील कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत ओपन तर कोणी येणार नाही पण आतून सर्व आम्हाला मदत करणार सर्व भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आमच्या मागे ठामपणे उभे राहणार आतून ओपन कोणी येणार नाही आणि बऱ्याच अपक्ष म्हणजे भाजपवाल्यांनी अपक्ष उमेदवारीचे अर्ज भरलेले पण आहेत असे किती लोक आहेत या तीस पंधरा प्रभागात की तर भाजपच्या अपक्ष उमेदवारांनी बंडखोरी करत चार ते पाच बंड काय कारण आहे की भाजपला अवघ्या समाधान मानावं लागलं माझं मत असं पाहिलं तर नगराध्यक्ष पदाचं तिकीट त्या पक्षाला पाहिजे होतं मग काय कारण तुम्हाला वाटतंय आमची मागणीच ती होती की नगराध्यक्ष पदाचं तिकीट भारतीय जनता पक्षाला पाहिजे होतं गेली विधानसभा असू लोकसभा असू दोन्ही निवडणुका शिवसेनेच्या चिन्हावर होतात आम्ही भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असावा आम्ही उमेदवार नव्हतो पण नगराध्यक्ष भाजपचा असावा ही आमची भूमिका होती पण त्यांचं महायुतीत काय ठरलं काय नाही आम्ही त्याच्यात चुकान समितीत नव्हतो आणि ती जागा शिवसेनेच्या वाटेला गेली शिवसेनेच्या वाटेला जागा गेल्यानंतर उमेदवार ठरवण्याचा पूर्ण अधिकार आमदार अमोल खताळांना मिळाला आमदार आमदार अमोल खताळांनी सामान्य कार्यकर्त्यांचा विचार करण्याच्या ऐवजी त्यांच्या घरातच उमेदवारी देऊन टाकली म्हणजे आपण जे घरशाहीचा आरोप करतो ते आरो था तुम्ही, तुम्ही तुम्ही आ, त्या आरोपालाच हरताळ फासला गेला ताई असंही म्हटला की निवडून येणार नाही अशी उमेदवार दिले गेले मग यात काही राजकीय षडयंत्र रा आहे का म्हणजे निवडून येऊ नये आणि सत्ता थोडकांकडे झाली आता हा आणि कसा आता, आहे आता तसं पाहिलं तर त्यांनी या लढतीमध्ये घराणीशाही म्हणजे त्यांचं पण स्वतःच दिलेला आहेच की तिकीट दिलेलं आहेच की आणि आपण खतार साहेबांच्या निवडणूक कुठेही प्रचारात नव्हत्या काहीही नाही त्यांना कोणी ओळखतही नाही एवढं शिक्षिका म्हणून सह्याद्री सा शिक्षण संस्थेमध्ये त्या शिक्षण संस्थेत काम करतात आणि अचानक त्यांच्या नावाची घोषणा होती कशी आणि कोणत्या बेसवर होती आणि त्यांचं शिवसेनेसाठी योगदान काय त्यांचं महायुतीसाठी योगदान काय दुसरी गोष्ट अशी पण आहे की त्यांचे मिस्टर जे आहे दिवंगत संदीप तांबेकडे सुयस आहे म्हणून सगळी यंत्रणा ते राबवत होते त्यानंतर या पण का त्यांच्या संस्थेत काम करत आहेत आणि आता तो आता हो ती उमेदवारी स्पर्धेत राहिलीच नाही स्पर्धेत राहिलीच नाही स्पर्धेत ती उमेदवारी राहिली नाही स्पर्धेत फक्त सरळ फाईट होणार आहे मैतिली तांबे आणि मेघा बघा त्यांच्यातच सरळ फाईट होणार आहे जर तर तुम्ही

दादांनी तिकीट तुम्ही पण होते सर्व पत्रकार बंद होते एकमेव तिकीट त्यांनी फक्त एक जाहीर केलं आणि त्याच्यानंतर नामदार साहेबांची माझी भेट झाल्यानंतर मी साहेबांना म्हटलं का मी आता मेघाच्या आठ नंबर पाहून तयारी करतोय तुमचा आशीर्वाद पाहिजे तर साहेब म्हटले मेघा त्यांना पण त्यांना पण विरोध करणार आहे म्हणे तुम्ही लागा तयारीला म्हणे जोरात आणि हाय सोबत असे नामदार साहेब आम्हाला बोलले आम्ही प्रचाराला सुरुवात केली प्रभागात फिरायला सुरुवात केली पण आई काय सगळं घडल्यानंतर मी फोनवर बोलण्याचा बराच प्रयत्न केला काही शक्य झालं नाही पण संपर्क करण्याचा साहेब मुंबईला होते त्या पिरियड मध्ये मुंबईला जाणं मला शक्य झालं नाही मी फोन लावण्याचा प्रयत्न केला पण साहेबांशी संपर्क नाही झाला आता जर बघितलं तर अविदा विखे पाटलांनी किंवा सुजय विखेने मोठ्या प्रमाणामध्ये इथे ताकद लावली आणि नगरपालिके नगरपालिकेची जबाबदारी सुद्धा त्यांनीच घेतली होती खरं तर बीजेपी कडनं मात्र सुजय विखे असं म्हणतात की आजपर्यंत माझं लक्ष नाहीये संगमनेरात काय चाललंय काय नाही मग भाजपला त्यांनी सोडून दिलंय का मग इथल्या संगमनेरच्या नाही काय झालं विखे साहेबांनी दादांनी या निवडणुकीत सर्व जबाबदारी आमदार दिलेली आणि त्याच्यामुळे सर्व गडबडून गेले सर्व त्रासदायक झालेले सामान्य कार्यकर्त्यांना आणि फटका या निवडणुकीच्या निकालातून दिसणार तीन तारखेला खरं पाहिलं तर आहे ना अमोल खदा ना आजपर्यंत एक सुद्धा निवडणूक लढलेली नाहीये आणि त्यामुळे ते डायरेक्ट आमदार झालेत आणि या तिकिट वा, वाटपामध्ये ना जे अडचणी गोंधळ म्हणजे भाजपवाल्यांचं एकदम हे होऊन गेलेलं आहे खच्चीकरण होऊन गेलेलं आहे त्यामुळे असं वाटत नाही उमेदवार आपले निवडून येतील ब आमचे असं जास्तीचे मायुतीचे जास्तीचे म्हणणं असं आहे की कुठेतरी शिवसेनेचा आमदार या ठिकाणी निवडून आल्यानंतर भाजप संपवण्याचा प्रयत्न सुरू झालाय शंभर टक्के आम्ही एक असून आम्हाला डावलण्यात आलं तर पाहिजे होती कारण की आमदार आता शिवसेनेचे आहेत आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांचा एक तरी कार्यकर्ता होता हो। का त्यांना मदत करणार खर तर ते भाजपच्या कार्यकर्त्यांच्या याच्यावरच तर ते निवडून आलेले आहेत आजपर्यंत त्यांनी तर निवडणूक लढली नाही आणि त्यांचे कोणी उमेदवार म्हणजे कार्यकर्ते सुद्धा नव्हते कोणी तुम्हाला सांगेल जर बाहेर निघाले तर कोणी सांगेल का, का ते भाजपाच्या याच्यावर निवडून आलेले म्हणून ते आहात का कारण ज्या पक्षासाठी तुम्ही इतके आणि एकटा भूमिका घडवली विरोधात नगरपालिकेमध्ये अनेक प्रश्नासाठी आवाज उठवला मग आता व्यथित होत आहेत का किंवा काय वातावरण काय पक्षात उमेदवारी मिळाली नाही एवढ्या वर्ष त्यांच्यासाठी देऊन आहेत ते तर आम्हाला वाईट वाटतंच परंतु आमच्यावर अन्याय झालेला आहे आम्हाला खूप वाईट वाटलं की आम्ही इतके वर्ष काम केलं आणि आम्हाला डावलण्यात आलं खूप वाईट वाटलेलं आहे आम्हाला काय भावना आहेत की ज्या पक्षासाठी तुम्ही जीवाचं राम केलं आणि आज तुम्हाला त्या पक्षानंच नाकारले भावना त्या, त्या भावनेतूनच आम्ही ना आता त्याकरताच आम्ही एवढी लढत पण देतो आहे आणि आमच्या शब्दात पण शक्यच नाही आहे ना आम्ही इतके वर्षाचं ते एक प्रकारे संघर्षच करतोय ना संघर्ष करतोय ना आम्हाला काही ज्ञान न्याय मिळाला नाही आणि म्हणून आम्ही अपक्ष हे निवडलेलं आहेत त्याच्यावर उभं राहिलेलं आहे आणि तुम्हाला मी सांगते मी नगराध्यक्ष म्हणून उभे राहिलेत आणि बाकीचे जे बरेच आहेत अपक्ष म्हणून उभे राहिलेत आणि आम्हाला गॅरंटी आहे की आम्ही भाजपचे आमचं भाजपचं कमळ आहेत आणि ते संगमनेरमध्ये भाजपचंच कमळ उमलणार आहेत कारण की हे जे आहेत हे जे तिकीटांच्या बाबतीतला विषय असू द्या किंवा काय ते सुकाणू समितीने काय केलं असेल ते परंतु हे जे आहेत हे सर्व लोकांच्या लक्षात आलेलं आहे लोकांच्या लक्षात आलेलं आहे का काय झालेलं आहे ते परंतु लोकांना हे सुद्धा माहिती आहे का मी आम्ही इतके वर्षाचे भाजपचे कामं करतो एक आहे एकनिष्ठ आहे त्यामुळे लोक आमच्या पाठीशी आहेत आणि ही जी लढत आहेत ना ही माझ्यात आणि मैथिली तांबे यांच्यात आहे नका की सुजाता खताळ यांच्यामध्ये त्यांना ओरिजिनल मध्ये कोणी ओळखतच नाही सुवर्ण खताळ सुवर्ण खताळ यांच्यामध्ये आहेत एकंदरीत असं वाटतंय की मी त्याचा उद्रेक होऊ शकतो आणि अशा पद्धतीने जे सपोज महायुतीचे घटक पक्ष आहेत त्यांना नुकसान होऊ जसं शिवसेना शिंदे गटक उमेदवार आहे हे जे आहे हे चित्र बऱ्याच ठिकाणी दिसतंय की आरसचे संघाचे जे जुने कार्यकर्ते आहेत ते खूप व्यतीत आहेत कारण जो बदल जो होतोय किंवा कमर्शियली बघितलं जाते राखावा हे निवडणुकीच्या मतदानात आपल्याला लक्षात येईल ना का कार्यकर्त्यांवर संघाच्या कार्यकर्त्यांवर कसा प्रकारे अन्याय केला जातो कस त्यांना डावलण्यात येत हे आता मतदानातून स्पष्ट होईल सर्व तीन तारखेला मग तुमच्या माग तुम्ही जसं म्हटलात की कमल हा तुमच हे आहे पक्षाच हे मग लोक नागरिक कसं तुम्हाला मतदान करणार तुम्ही तर अपक्ष उभे काय का म्हणणार आहात पण अपक्ष जरी असलो ना तरी आमच्यावर भाजपचा शिक्का आहे आम्हाला कोणी पण भाजपच म्हणून आज आम्ही अपक्ष उमेदवारी करत असलो तरी आम्ही आजही भाजपचे आहोत उद्याही भाजपचेच राहणार आहोत आणि त्याच्यामुळं सर्व मतदारांना माहिती आहे का हे निवडून आल्यानंतर सुद्धा भाजपचे राहणार आहे त्याच्यामुळं फक्त आमच्याकडे आज कामळाचं चिन्ह नाही पण आम्ही आज भाजपचेच आहोत